पोलीस भरतीला स्कोर कशा प्रकारे वाढवायचा, कोणकोणत्या घटकावरती पोलीस भरतीला प्रश्न विचारले जात असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पोलीस भरतीला असे कोणते घटक अभ्यासले पाहिजे जेणेकरून आपला जो काही स्कोर आहे तो जास्तीत जास्त आला पाहिजे आणि आपल्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपलं सिलेक्शन त्या ठिकाणी नक्कीच झालं पाहिजे. आजपासून आपण आपल्या पोलीस भरतीची तयारी सुरू करणार आहे. या पोलीस भरतीच्या तयारीमध्ये आपण मागच्या झालेल्या सगळ्या प्रश्नांचं एक्सप्लेनेशन घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कळणार की पोलीस भरतीला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जात असतात, कोणकोणत्या घटकावरती प्रश्न विचारले जात असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही घटक तुम्हाला अवघड असतात त्या अवघड घटकावरती जे जे प्रश्न विचारले जात असतात त्याच्यावरती आपण जास्त फोकस देत असतो. कारण तुमच्यापैकी जे काही बरेचपैकी विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे अभ्यास झालेला असतो, कुठेतरी त्यांचा स्कोर साठ पासष्ट पर्यंत येत असतो. मग त्या विद्यार्थ्यांचे जे काही मार्क जात असतात ते अवघड प्रश्नांमुळे जात असतात. अवघड घटक, अवघड प्रश्न तुमचे मार्क खात असतात. म्हणून आपला जो काही फोकस असणार आहे तो अवघड प्रश्नांवरती असणार आहे. झालेल्या आतापर्यंत जी जी पोलीस भरती झाली त्या सगळ्या पोलीस भरतीच्या प्रश्नांचे आपण सखोल विश्लेषण घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळणार की या या घटकावरती प्रश्न येत असतात, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात असतात, कोणत्या लेवलचे प्रश्न विचारले जात असतात, त्याच्यानुसार तुम्हाला अपेक्षित अपेक्षित जे काही प्रश्न आहे ते सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यानंतर आपण अजून एक आपली सिरीज चालू करणार आहे. त्या सिरीजचं नाव असणार आहे पोलीस भरती संपूर्ण तयारी फिफ्टी डेज चॅलेंज. या फिफ्टी डेज चॅलेंज मध्ये येणारे जे काही समोरचे पन्नास दिवस असणार आहे या पन्नास दिवसामध्ये तुमची सगळी पोलीस भरतीची तयारी करून घेणार. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची संपूर्ण तयारी तुमची करून घेतली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स दिल्या जाणार की स्कोअर कशा प्रकारे वाढवायचा, कोणकोणत्या घटकावरती आपल्या पोलीस भरतीला प्रश्न विचारले जात असतात, अवघड प्रश्न कसे ओळखायचे, कोणते प्रश्न कोणत्या घटकायचे आणि कशा प्रकारे सोडवायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जाणार. फक्त सांगितल्याच नाही जाणार तर तुमच्याकडून त्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या जाणार. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे, या सगळ्यांवरती तुम्हाला टेस्ट सुद्धा आपण उपलब्ध करून देणार आहे. आपल्या युट्यूबचं चॅनल तुम्हाला माहितीच आहे. आता आपलं जे काही इंस्टाग्राम चॅनल आहे त्याचं नाव आहे स्पर्धा सारथी. त्या इंस्टाग्राम चॅनलवरती आपण रोज रील्स टाकत असतो. त्या रील्समध्ये आपण वेगवेगळे प्रश्न एक्सप्लेनेशन घेत असतो. त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ताच्या ट्रिक्स सुद्धा त्याच्यावर टाकत असतो. आणि आपण जी काही ही सगळी पोलीस भरतीची तयारी करून घेणार आहे, या पोलीस भरतीच्या तयारीमध्ये आपला पोलीस भरतीचा महासराव होणार आहे. म्हणजे प्रश्नाचा जास्तीत जास्त सराव आपण करून घेणार आहे, जेणेकरून आपण रिव्हिजन चांगल्या प्रकारे होणार आणि आपला स्कोर त्या ठिकाणी ऑटोमॅटिक वाढणार आहे. आणि तुमचं हे जे काही एक्सप्लेनेशन घेताना जास्तीत जास्त तुम्हाला ट्रिक्स देणार आहे, कारण गणित बुद्धिमत्ताचे तुम्हाला जे काही पोलीस भरतीचे प्रश्न विचारले जात असतात त्या प्रश्नांपैकी म्हणजे पन्नास प्रश्न तुम्हाला विचारले जाणार, तर पन्नास पैकी पंचवीस प्रश्नांमध्ये जवळपास ट्रिक लागू होत असते किंवा ते प्रश्न कमी वेळेमध्ये पाच ते सहा सेकंदामध्ये सुटणारे असतात. कधी कधी तुम्ही अवघड अवघड प्रश्नांना घाबरत असतात की पोलीस भरतीला अवघड प्रकारचे प्रश्न आलेले, पण हे जे काही अवघड प्रकारचे प्रश्न आहे ते तुम्ही सेकंदामध्ये कशा प्रकारे सोडवायचे, कोणत्या पद्धतीने सोडवायचे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जाणार आहे. ठीक आहे, आपल्या दोन सिरीज असणार, लक्षात ठेवा. पहिली सिरीज म्हणजे प्रश्नांचा महासराव, ज्याच्यामध्ये आपण मागचे झालेले सगळे प्रश्न घेणार आहे.
त्या प्रश्नामध्ये गणित बुद्धिमत्ताचे आलेले प्रश्न, त्या प्रश्नांचं सखोल विश्लेषण, जेणेकरून तुम्हाला कळणार कोणत्या घटकावर प्रश्न येतो, कशा प्रकारे प्रश्न येतो आणि कशा पद्धतीने तो सोडवायचा आहे. वेगवेगळ्या शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला इथं सांगितल्या जाणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपली दुसरी सिरीज असणार आहे ती म्हणजे पोलीस भरती संपूर्ण तयारी फिफ्टी डेज चॅलेंज. येणाऱ्या पन्नास दिवसामध्ये तुमचा सगळा पोलीस भरतीचा गणित बुद्धिमत्ताचा पन्नास पैकी पन्नास आकडा आला पाहिजे. अजून पन्नास दिवसानंतर पन्नास लेक्चर जर तुम्ही केले तर त्यानंतर तुम्ही म्हणणार माझा स्कोर खरंच पन्नास पैकी पन्नास येतोय, या सिरीजचा मला फायदा झालेला आहे. ठीक आहे, आता सुरू करूया आपण आपल्या प्रश्नांच्या महासरावाला. गणित बुद्धिमत्ता या विषयाची आपण सिरीज घेणार आहे. सगळ्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी प्रॅक्टिस करायची आहे आणि ही सिरीज करताना सगळ्यांनी स्वतःजवळ एक रफ वही ठेवायची आहे, एक दुसरी एक वही ठेवायची आहे. त्या वहीमध्ये ज्या काही महत्वाची सूत्रे आहे, महत्वाचे नियम आहे, महत्वाच्या घडामोडी आहे, त्या सगळ्या लिहून घ्यायच्या याच्यामधल्या. आणि दुसऱ्या वहीमध्ये जे काही रफ आहे, रफ काम करायचं म्हणजे दिलेले प्रश्न सोडवायचे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न बघा, तुमच्या मुंबई कारागृह पोलीसला आलेला आहे. तुमच्या मुंबईला जास्तीत जास्त फॉर्म येत असतात. काय येत असतं रे, तर तुमच्या मुंबईला जास्तीत जास्त फॉर्म त्या ठिकाणी येत असतात. मग त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तो कुठलचा करणं गरजेचं आहे, तर मुंबईला. मुंबईचा पॅटर्न समजून घेणं गरजेचं आहे. बघा काय विचारलं, सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा वर्ष होते. आता मला सांगा, सीताच्या जागी तुम्ही हे समजा, सोप्या सोप्या पद्धतीने जायचं. सीताच्या जागी तुम्ही आहे, सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा वर्ष होते, तेरा वर्षापूर्वी दहा वर्ष होते, तर आज किती असणार आहे रे, तेरा वर्षापूर्वी दहा वर्ष होते, तर आज किती असणार, तेरा, दहा मध्ये किती मिळवणार तुम्ही, तेरा मिळवणार, बरोबर का नाही. म्हणजे आज तिचं वय असणार आहे बघा तेवीस वर्ष. किती असणार आहे, आज तिचं वय असणार आहे तेवीस वर्ष. पुढे म्हणलं तर ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल. तुमचं वय जर आज तेवीस वर्ष आहे तर तुम्ही किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाचं होणार आहे, अजून बावीस वर्षांनी तुम्ही काय होणार, तर पंचेचाळीस वर्षाचं होणार. म्हणजेच या प्रश्नाचं आपलं उत्तर काय असणार आहे, बावीस वर्ष. किती सोपा प्रश्न विचारलेला आहे, तुमच्या मुंबई कारागृहाला मागच्या वर्षी आलेला आहे. भरपूर सारे सोपे सोपे प्रश्न असतात, ते सोपे सोपे प्रश्न तुम्ही पेन न उचलता सुद्धा फास्ट मध्ये सोडवू शकता. ठीक आहे, आणि मी हे जे काही घेत असतो थोडंसं फास्ट घेत असतो, कारण आपल्याला फास्ट मध्ये थोडंसं रिव्हिजन करून घ्यायचंय. आपलं जे काही ध्येय ते ध्येय फास्ट ट्रॅक मध्ये रिव्हिजन करून घेणं. बघा पुढं, अनुक्रमे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्यांची तुम्हाला सरासरी विचारलं. आता सरासरीवरती भरूच सारे प्रश्न तुम्हाला विचारत असतात. ठीक आहे, फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या याच्यामध्ये. अशा टाईपचा प्रश्न आला म्हणजेच यांचं म्हणणं असतं, आता सरासरी काढायचं आपल्याकडे सूत्र काय, दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बरोबर सरासरी निघत असती. पण आपण इथं एक प्लस दोन प्लस तीन प्लस चार प्लस या सगळ्या संख्यांची बेरीज करत बसलो तर पूर्ण पेपरचा वेळ निघून जाईल, अजून जास्त वेळ निघून जाईल, पण तुमचा पेपर त्या ठिकाणी सोडवणं होणार नाही. मग काय लक्षात ठेवायचं, इथं सरासरी काढताना पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागेला काय करायचं दोन, कारण दोनच संख्यावरती आहे म्हणून भागेला दोन करायचं. याला सरासरी म्हणत असतात. पहिली संख्या एक, शेवटची संख्या सत्त्याण्णव, भागेला किती करणार दोन करणार. सत्त्याण्णव आणि एक किती होत असतं अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव भागेला दोन, अठ्ठ्याण्णव ला जर दोन न भाग दिला तर तुमचं या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे दादांनो एकोणपन्नास येणार आहे. किती येणार एकोणपन्नास. म्हणजे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्यांची जी काही सरासरी असणार आहे ती किती असणार आहे एकोणपन्नास असणार आहे. तुमच्या अहिल्यानगर पोलीसला प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा, चोवीस तासांमध्ये घड्याळाचे तीनही काटे, सेकंद काटा, मिनिट काटा व तास काटा एकमेकांना किती वेळा भेटतील? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चोवीस वेळा. कारण ही जी घड्याळ आहे इथून जर तुमचे काटे सुरू झाले, पहिला काटा इकडे गेला, दुसरा पण जाणार, तिसरा पण जाणार, म्हणजे तिन्ही काळे ज्यावेळेस तिन्ही काटे जर तुम्हाला विचारले आणि चोवीस तासांमध्ये जर विचारले तर ते तिन्ही काटे एकमेकांना किती वेळा भेटतील तर चोवीस वेळा भेटतील. जर तुम्हाला दोनच काटे दिलेले असले म्हणजेच तुम्हाला सेकंद काटा व मिनिट काटा एवढंच दिलेलं असलं किंवा तास काटा मिनिट काटा दिलेला असलं, सेकंद काटा त्या ठिकाणी नसला, त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तेवीस असणार आहे. कारण हा जो काही सेकंद काटा आहे तो अजून मागच असणार, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग ही गोष्ट व्यवस्थित समजून घ्यायची आहे. या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे आता चोवीस तास असणार आहे. जर तुम्हाला बारा तासांमध्ये घड्याळाचे तीनही काटे किती वेळा एकमेकांना भेटतील असं जर विचारलं तर त्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग बारा वेळा असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघा, दोन दोन ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे तुमचा हा, म्हणून महत्वाचं आहे हेच तुम्हाला समजून घ्यायचंय की कोणकोणत्या घटकावरचे प्रश्न रिपीट होत आहे, कशा प्रकारे प्रश्न विचारले जात आहे तुम्हाला. ठीक आहे, बघा आता माझ्या घड्याळात नऊ वाजले आहेत, घड्याळ आहे तुमचं, या घड्याळामध्ये नऊ वाजले, इथं बारा असतात, इथं नऊ असतात. नऊ वाजले म्हणल्यावर तास काटा कुठे आहे रे इथं, आणि मिनिट काटा कुठं असणार? नऊ वाजले म्हणजे तास काटा नऊ वरती असणार आणि मिनिट काटा कुठं असणार इथं बारा वरती असणार. त्यांचं म्हणणं आहे माझ्या घड्याळात नऊ वाजले आहेत, तास काटा पश्चिम दिशा दाखवत आहे, तास काटा पश्चिम दिशा दाखवते, खरंच पश्चिम दिशा दाखवतोय. ही पश्चिम असती, ही पूर्व असती, वर उत्तर असती, खाली दक्षिण असती. दिशा सगळ्यांना माहितीये. उपदिशा जर म्हणल्या तर लक्षात ठेवा आग्नेय, ईशान्य, नैऋत्य आणि वायव्य. ठीक आहे, या सगळ्या काय असतात तुमच्या दिशा असतात. आई वानर, वायव्य इथं आणि नैऋत्य इथं. ओके, त्याच्यानंतर आता बघा पुढं तास काटा पश्चिम दिशा दाखवत असेल, तास काटा कोणती दिशा दाखवतोय पश्चिम दिशा दाखवतोय, तर मिनिट काट्याची विरुद्ध दिशा विचारली. सगळ्यात महत्वाचा शब्द कोणता आहे हा, कशाची विरुद्ध दिशा विचारली मिनिट काट्याची. मिनिट काटा कुठं दाखवतोय उत्तर दिशाला, उत्तर दिशाची विरुद्ध दिशा. मग उत्तर दिशाची विरुद्ध दिशा कोणती असणार आहे ही खालची असणार आहे नाही, हिच्या विरुद्ध ही, हिच्या विरुद्ध ही, हिच्या विरुद्ध ही. मग जे काही उत्तर आहे उत्तरच्या विरुद्ध कोणती दिशा आहे दक्षिण दिशा आहे. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे दक्षिण दिशा असणार आहे. कोणता असणार आहे दक्षिण दिशा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. आज मंगळवार आहे, आजपासून बासष्ट दिवसानंतर कोणता दिवस असेल?
गोंदिया पोलीसला विचारलेला आहे. भंडारा गोंदिया या ठिकाणी अवघड अवघड प्रश्न विचारत असतात. सगळे प्रश्न तुमचे घेणारे, अवघड प्रश्नांची सुद्धा तयारी करून घेणारे. ठीक आहे, बघा आज मंगळवार आहे, आजपासून बासष्ट दिवसानंतर कोणता दिवस असेल अशा प्रकारचा प्रश्न आला तर काय करायचं, जेवढे काही इथं दिवस दिलेले असतात त्या दिवसांना सात न भाग द्यायचा. सातनच का बरं भाग द्यायचा, कारण सात दिवसानंतर तोच वार परत येत असतो, रिपीट होत असतो, म्हणून आपण सात न भागत असतो. सात न भाग द्या, साती आठी छप्पन, बरोबर आहे की नाही? साती आठी किती झालं, छप्पन झालं. इथं बाकी किती उरले आता, सहा बाकी उरली. ही बाकी सगळ्यात महत्वाची असते. ही बाकी काय असती, सगळ्यात महत्वाची. आता हा जो वार दिलेला आहे मंगळवार, या मंगळवारमध्ये हे सहा प्लस करून टाकायचे, कारण तुम्हाला बासष्ट दिवसानंतर विचारलं, हा एक शब्द महत्वाचा आहे. बासष्ट दिवसानंतर विचारलं तर प्लस करायचं, बासष्ट दिवसा अगोदर विचारलं तर दिलेल्या वारामधून वजा करायचे तेवढे दिवस. ठीक आहे, मग बासष्ट नंतर मंगळवार नंतर प्लस सहा करा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, बरोबर. इथंच लगेच लक्षात येतं बघा, मंगळवार हा मंगळवार तर पुढचा मंगळवार किती दिवस प्लस होत असत्या, सात. सहा दिवस करायचे म्हणल्यावर एक दिवस कमी, मंगळवारच्या अगोदरचा दिवस कोणता असणार मग, सोमवार. मग या प्रश्नाचं तुमचं उत्तर काय येणार, सोमवार येणार. जर फक्त इथं आधी हा शब्द असता, दिवसा अगोदर किंवा दिवसापूर्वी असा शब्द असता तर या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी काय झालं असतं, चेंज झालं असतं, कारण मंगळवारचे तुम्हाला मागं यावं लागलं असतं. मग काय यावं लागलं असतं, मंगळवार. हा मंगळवार तर त्याच्या अगोदरचा मंगळवार, पण मंगळवारच्या पुढचा आला असता आता बुधवार, कारण मंगळवारपासून सहा दिवस वजा केले म्हणजे कोणता वार येणार, बुधवार. आणि मंगळवार नंतर सहा दिवस म्हणजे कोणता वार येणार, सोमवार. आला आता लक्षात. चला पुढचा प्रश्न बघा, गांधीनगर गुजरात, त्याचबरोबर मध्य प्रदेश. आता इथं काय दिलेलं आहे तुम्हाला, समसंबंधाचा प्रश्न आहे. समसंबंध म्हणजेच काय, जर ही याची बायको असेल तर याची बायको तुम्हाला शोधायची, गुजरातची बायको गांधीनगर असेल तर मध्य प्रदेशची बायको तुम्हाला शोधायची आहे, याला म्हणत असते समसंबंध. गुजरातची राजधानी दिलेली बघा, याच्यामध्ये काय लॉजिक लागलेलं आहे ते महत्वाचं असतं, कोणता संबंध लागलेला आहे. गुजरातची जी काही राजधानी आहे ती दिलेली आहे, कोणती दिलेली आहे, गांधीनगर. तसंच आपल्याला मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे तेवढं शोधायचंय. मग मध्य प्रदेशची राजधानी कोणती असते, भोपाळ. आता हा एक की पॉइंट बघा, तुम्हाला जे काही समसंबंधाचे प्रश्न विचारले जात असतात तिथं तुम्हाला याच्यावर फोकस दिला गेला पाहिजे. तुम्हाला जास्त करून प्रश्न राजधान्यावरती विचारले जात असतात. जर तुम्हाला राजधान्याच माहिती नसेल राज्याच्या तर हा प्रश्न चुकण्याची शक्यता आहे. किंवा जे काही चलन असतं वेगवेगळ्या देशाचं चलन ते देशाच्या चलनावरती विचारतात, कधी कधी दिनविशेष वरती विचारतात, बरोबर आहे, कोणता दिवस कधी असतो काय असतो. आता हे जीके चे प्रश्न आहे, पण हे शक्यतो तुमच्या बुद्धिमत्तामध्ये विचारतात, समसंबंधामध्ये जे शाब्दिक स्वरूपाचं तुम्हाला समसंबंध असतो त्याच्यामध्ये. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. बाकीचे ऑप्शन बघा, इंदोर, लखनौ. लखनौ कशाची राजधानी रे, युपीची राजधानी, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ. कानपूर हे जे काही शहर आहे ते उत्तर प्रदेश मधलं शहर आहे आणि इंदोर हे मध्य प्रदेश मधलं एक महत्वाचं शहर आहे. जे काही ऑप्शन असतात ऑप्शनचा सुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा. पुढच्या भरतीमध्ये लखनौ वरती प्रश्न येऊ शकतो, म्हणजेच इथं तुम्हाला उत्तर प्रदेश दिलेला असू शकतो, इकडे तुम्हाला दुसरं एखादं राज्य दिलेलं असू शकतं. मग ऑप्शनचा अभ्यास करणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. बघा, नागपूर चालकला प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न बुद्धिमत्ताचा आहे, पण व्यवस्थित समजून घ्या. एका सांकेतिक भाषेत मोहरीला गुलाब म्हणले, गुलाबाला बटाटा म्हणले, कशाला काही म्हणू द्या, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ही सगळ्यात शेवटची लाईन म्हणजे आपल्याला जे काही विचारलेलं असतं ते सगळ्यात महत्वाचं असतं. बघा, तर तर नंतरची लाईन सगळ्यात महत्वाची असते. व्हॅलेंटाईन डे नंतर व्हॅलेंटाईन डे साजरा करताना याच भाषेत मित्रमैत्रिणींना काय देतात, म्हणजे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला काय देतो, बरोबर नाही, असं त्यांना म्हणायचंय. मग व्हॅलेंटाईन डे साजरा करताना बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला काय देत असतो, गुलाबाचं फुल देत असतो. मग आपल्याला काय शोधायचंय, तर गुलाबाच्या फुलाला काय म्हणलेलं आहे. मग इथं बघायचं, गुलाबाला बटाटा म्हणले, गुलाबाला बटाटा म्हणले, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर गुलाब नसणार आहे. आता चुकीनं गुलाब करू नका, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आपलं, बटाटा असणार, कारण गुलाबाला बटाटा म्हणलेलं आहे. अजून एक तुमच्या लक्षात येतं, मोहरीला गुलाब म्हणलं म्हणून उत्तर मोहरी करू नका, मोहरीला गुलाब म्हणलेलं आहे, बरोबर आहे. मोहरीचं नाव गुलाब झालं, पण गुलाबाचं नाव काय झालं ते आपलं उत्तर असणार, कारण आपलं ऍक्च्युअल उत्तर, खरं खरं उत्तर काय आहे, गुलाब आहे. तसंच तुम्हाला जीके चे प्रश्न इथं भरपूर सारे विचारत असतात, बरोबर आहे. एखादा कलर आहे तिथं विचारतात, किंवा महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे त्याचे नाव बदलून देतात, घोड्याला हे म्हणलं, त्याला ते म्हणलं, मग याला काय झुपणार, त्याला काय झुपणार, यावर वारंवार प्रश्न आलेले. म्हणून हे सगळे की पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचे की कशा कशावरती प्रश्न येतात, कशा प्रकारे प्रश्न येतात, आणि आपल्याला मार्क कुठे जाऊ द्यायचे नाही, जाऊच द्यायचे नाही. गणित बुद्धिमत्तामध्ये आउट ऑफ मार्क घ्यायचे तुम्हाला. आपली सिरीज कंप्लीट केली तर आउट ऑफ मार्क तुम्हाला भेटणार आहे. बघा, एटीचा संबंध वीस सोबत, बॅटचा संबंध चाळीस सोबत, कॅटचा संबंध विचारला. जर प्रॅक्टिस झाली तुमची चांगल्या प्रकारची तर पोलीस भरतीला कसाही प्रश्न येऊ द्या, तुमचे प्रश्न बरोबरच येणार आहे. बघा, एटीचा संबंध वीस सोबत दिला म्हणजेच काय, या एटी मध्ये काहीतरी झालं तर वीस आलं असं त्यांचं म्हणणं असतं. बीएटीचा संबंध चाळीस सोबत म्हणजेच या बीएटी मध्ये काहीतरी कॅल्क्युलेशन झालं, काहीतरी प्रक्रिया झाली म्हणून हे चाळीस आले. आता इथं तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला अक्षर दिलेले असतात आणि अक्षरांसाठी अंक दिलेले असतात, तर अक्षरांसाठी अंक दिल्यानंतर या अक्षरांचे एबीसीडी मध्ये जे काही क्रमांक येत असतात त्या क्रमांकांचा संबंध याच्यासोबत असतो. आता मला सांगा, ए ए चा क्रमांक कोणता असतो, एक, टी चा क्रमांक कोणता असतो, वीस. पाठच करून ठेवायचे हे सगळे क्रमांक, ठीक आहे. आता लगेच लक्षात आलं तुमच्या की यांची बेरीज नाही केली, यांचा गुणाकार केला, वीस एक वीस. कधी कधी बेरीज केलेली असू शकते, कधी कधी भागाकार केलेला असू शकतो, कधी कधी हे सगळे अंक, हे सगळे जे काही यांचे क्रमांक आहे त्या सगळ्या क्रमांकाची बेरीज लिहून इथं देतील. मग हे सगळं तुमच्या लक्षात आलं पाहिजे, ठीक आहे. बघा, आता बी चा क्रमांक असतो दोन, ए चा क्रमांक असतो एक, टी चा क्रमांक असतो वीस. परत काय केलं, या सगळ्याचा गुणाकार केला, वीस दुने चाळीस, चाळीस कशा आले कळाले. आता दिलेला जो काही शब्द आहे त्या शब्दांमधले आपल्याला अक्षरांचे क्रमांक घ्यायचे आणि त्या क्रमांकाचा काय करायचं, गुणाकार. सी ए टी, सी साठी काय असतो तीन, एबीसीडी मध्ये तीन नंबरला येतो ना, ए साठी काय असतो एक, टी साठी काय असतो वीस. करा यांचा गुणाकार, वीस त्रिक साठ, एकला किती नाही गुणा तेच उत्तर येत असतं, वीस त्रिक साठ म्हणजे आपलं या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे तर साठ येणार आहे. कळालं तुम्हाला? आता अशा प्रकारे सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. सगळं तुम्हाला सांगणार आहे कोणकोणत्या घटकावर प्रश्न येतोय, कसा स्कोर वाढवायचा, कोणकोणतं लॉजिक लागत असतं, कशा प्रकारे लॉजिक ओळखायचं. आता जर तुमचे क्रमांक पाठ असले तर लगेच लक्षात आला असेल की टीचा क्रमांक वीस असतो, तिथं पण वीस दिला म्हणजे कुठेतरी त्याच संबंधाने इथं प्रश्न दिलेला आहे, हे लगेच आपल्या लक्षात येतं. पुढे बघा, खालीलपैकी कोणती जोडी जोडमूळ संख्यांची नाही, हा शब्द महत्वाचा असतो, नाही वाला. कधी कधी आहे देतात, कधी कधी नाही देतात. ठीक आहे, मग जोडमूळ संख्या म्हणजेच काय तर दोन मूळ संख्या दिलेल्या असतात. किती? दोन मूळ संख्या दिलेल्या असतात आणि त्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो, त्याला जोडमूळ संख्या म्हणत असतात. जोडमूळ संख्यांमध्ये आठचा फरक असतो. कितीचा फरक असतो? जोडमूळ संख्यांमध्ये आठचा फरक असतो. आता लक्षात ठेवा, इथे एकशे सत्त्याण्णव, एकशे नव्याण्णव बरोबर आहे, तीन पाच ही सुद्धा जोडमूळ संख्या आहे, दोनचा फरक आहे. पण त्यांनी काय विचारलं, कोणती संख्या नाही. आता सोपंसं लॉजिक आहे, त्याच्यावरून उत्तर निघतं. बघा, ज्या मूळ संख्या नाही, जोडमूळ संख्यांमध्ये फक्त कोणत्या संख्या येणार आहे, जोडमूळ संख्यांमध्ये फक्त कोणत्या संख्या येणार आहे, मूळ संख्या, बरोबर आहे का नाही? मग बघा अकरा तेरा मूळ संख्या आहे, आपल्याला माहिती आहे, तीन पाच मूळ संख्या आहे, एकशे सत्त्याण्णव एकशे नव्याण्णव या सुद्धा मूळ संख्या आहे. जरी तुमचं या दोन संख्यामध्ये कन्फ्युजन झालं तर लगेच लक्षात येतं की शेवटीला शून्य आहे, सहाशे ही संख्या आहे म्हणल्यावर ती मूळ संख्या असू शकते का रे? नाही. जोडमूळ संख्यांमध्ये काय असतात, दोन्ही मूळ संख्या असतात. जर पाचशे नव्याण्णव मूळ असली तर सहाशे सुद्धा त्यांनी मूळच दिलेली पाहिजे होती, बरोबर आहे. त्यावेळेस आपण हे दोन्ही चेक केलं असतं किंवा बाकीचे आपण चेक केले असते, पण लगेच लक्षात आलं की ही मूळ संख्या नाही म्हणून हेच उत्तर आपल्याला तेच विचारलेलं आहे, कोणती जोडमूळ संख्यांची जोडी नाही. जोडमूळ संख्यांमध्ये दोन मूळ संख्या असतात, इथं एकच मूळ संख्या आहे म्हणून हे आपलं उत्तर आहे. बाकीचं चेक करायची गरज नाही, तर इथं आणि इथं कन्फ्युजन होईल थोडंसं. ठीक आहे, कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही, लगेच प्रश्न दिसल्या दिसल्या उडवून द्यायचा. त्याच्यासाठी तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करणार आहे. एक प्रश्न तुम्हाला एवढा समजून सांगणार आहे की त्या प्रश्नावरून तुमचे पाच सहा प्रश्नाचा अभ्यास झाला पाहिजे, पूर्ण टॉपिकच तुमचा कव्हर झाला पाहिजे, अशा पद्धतीने तुमची तयारी करून देणार आहे. पहिलं लेक्चर आहे म्हणून थोडंसं तुमच्यासोबत इंटरॅक्ट करतोय, जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करतोय, सांगतोय तुम्हाला समजावून. त्याच्यानंतर आपण जे काही लेक्चर घेणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त आपण प्रश्न घेणार आहे, जास्तीत जास्त अवघड प्रश्न घेणार आहे, त्या प्रश्नाचा जास्तीत जास्त सराव करून घेणार आहे. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, पुढं विसंगत पर्याय ओळखा, वेगळा पर्याय ओळखायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला असे चार पर्याय दिले गेले, चार पर्यायापैकी काय केलेलं असतं की तीन पर्याय एका माळीचे मणी असतात, एक वेगळा असतो, म्हणजे तिन्हीमध्ये एका प्रकारचा संबंध असतो, एक वेगळा असतो. बुलढाणा पोलीसला प्रश्न विचारलेला आहे बघा. आता इथं जर आपण बघितलं तर जुलै महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात. अशाच प्रकारे तुम्हाला चार जर दिले तर जवळपास हेच लॉजिक असतं त्याच्यामध्ये. एप्रिलमध्ये तीस दिवस असतात, नोव्हेंबरमध्ये सुद्धा तीस दिवस असतात, जून मध्ये सुद्धा तीस दिवस असतात. आता लगेच लक्षात आलं, बघितल्या बघितल्या लगेच लक्षात नसेल आलं, पण लगेच तुमच्या हे दिवस बघितल्यानंतर लक्षात आलं की तुमचं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे. विसंगत वेगळा पर्याय ओळखायचा आहे. या तिन्हीमध्ये तीस तीस दिवस आहे, पण ह्या महिन्यामध्ये एकतीस दिवस आहे, म्हणून हा काय असणार आहे तुमचा, तर वेगळा महिना असणार आहे. कळाला? आता कधी कधी तुम्हाला याच्यावरती समसंबंधाचे प्रश्न विचारतात. ते कसे विचारतात, तर इथं तुम्हाला जानेवारी महिना देतात, बरोबर, इथं मार्च देतात, मग तुम्हाला अशा प्रकारे समसंबंध दिलेला असतो की जानेवारी आणि मार्च मध्ये जो संबंध आहे तो संबंध तुम्हाला पुढे लावायचा आहे. मग इथे तुम्हाला एखादा महिना दिला, समजा मे महिना दिला, तर मेचा संबंध कोणासोबत लागणार अशा प्रकारे विचारलेला असतं. तर त्यावेळेस काय असतं, फक्त याच्यामध्ये डिफरन्स बघायचा, जानेवारी नंतर मार्च, जानेवारी फेब्रुवारी मार्च, म्हणजे पुढे दोन महिने प्लस केल्यानंतर मार्च येत असतो, बरोबर की नाही. जानेवारी नंतर एक महिना प्लस केला फेब्रुवारी आला, फेब्रुवारी नंतर अजून एक महिना प्लस केला मार्च आला. त्याच प्रकारे आपण याचं उत्तर काढत असतो. मे मध्ये दोन महिने प्लस करा, मे जून जुलै, मग या प्रश्नाचं उत्तर किती येणार, जुलै येणार. इथं पण जुलै आलं, इथं पण जुलै आलं. कळालं आता? अशा पद्धतीने तुम्हाला या महिन्यावरती प्रश्न ते विचारत असतात. ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे लक्षात ठेवायचे असले दिवस, ते अशा प्रकारे लक्षात ठेवायचे. आम्हाला लहानपणी सांगितलं होतं आमच्या झेडपीच्या शाळेमध्ये शिक्षकांनी, तुम्हाला पण सांगितलं असेल, खाली डोंगर वर डोंगर, वर डोंगर आला तर एकतीस दिवस, खाली आलं तर तीस दिवस. जानेवारीमध्ये एकतीस, फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस असतात, एवढं लक्षात ठेवायचं. लीप वर्ष आलं तर त्यावेळेस फेब्रुवारीमध्ये एकोणतीस दिवस असतात. जानेवारी फेब्रुवारी मार्च, मार्चमध्ये परत मार्चमध्ये परत किती, एकतीस दिवस, कारण वर आलं. नंतर खाली गेलं एप्रिल, एप्रिलमध्ये तीस दिवस, मे वर आलं पुन्हा किती दिवस, एकतीस दिवस. जून खाली गेलं तीस दिवस. त्याच्यानंतर हे दोन्ही असे मिळवायचे असतात, बरोबर की नाही. इथं आलं जुलै, जुलैमध्ये एकतीस दिवस, जुलै नंतर लगेच ऑगस्ट येत असतो. आपल्याला वाटत असतं जुलैमध्ये एकतीस आले तर ऑगस्टमध्ये तीस येणार, फक्त तिथं लक्षात ठेवायचंय दोन्ही ठिकाणी डोंगर असे दिसताय तुम्हाला वरवरती, बरोबर आहे. म्हणजे इथं जे काही ऑगस्ट येणार आहे इथं मधली सोडून द्यायची. आता इथं जे काही ऑगस्ट येणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा किती दिवस असणार, एकतीस. जुलै आणि ऑगस्ट एकामागं एक जरी येत असले तरी त्यांच्यामध्ये एकतीस दिवस असतात. ऑगस्ट नंतर सप्टेंबर, सप्टेंबरमध्ये तीस दिवस, ऑक्टोबर वर आलं ऑक्टोबरमध्ये एकतीस दिवस, नोव्हेंबर खाली आलं नोव्हेंबरमध्ये तीस दिवस आणि डिसेंबर वर आलं डिसेंबरमध्ये एकतीस दिवस. बसला आता लक्षात, सगळे दिवस लक्षात राहतील. जायचं पुढं, पुढचा प्रश्न बघा, खालील वर्तुळातील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. बघा संबंध दिलेला आहे, ज्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे दिलं तर ह्या दोन्हींमध्ये काहीतरी कॅल्क्युलेशन झाल्यानंतर हा तिसरा आलेला असतो, असं त्याचा अर्थ असतो. लगेच लक्षात येतं बघा, सात चौक अठ्ठावीस, या दोघांचा जर गुणाकार केला तर किती होतोय अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन, अठ्ठावीस ची दुप्पट इथं दिली म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार केला त्या गुणाकाराची दुप्पट इथं लिहिली. इथं तेच केलंय का बघा, आठ नाम बहात्तर, नऊ गुणिले आठ किती झालं बहात्तर, बहात्तर ची दुप्पट किती होत असती एकशे चौवेचाळीस. सेम या प्रकारे बघा, चारा पंचे वीस, वीस ची दुप्पट किती होत असती चाळीस, म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय उत्तर येणार आहे आपलं चाळीस. पर्यायामध्ये सुद्धा इथं दिसतंय बघा तुम्हाला चाळीस, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर किती आलं चाळीस. लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे सर्कल दिलेला असला, इथं काहीतरी दोन संख्या आहे आणि इथं त्याची मोठी संख्या आहे किंवा इथं दोन संख्या इथं काहीतरी, त्यावेळेस या दोन संख्यांमध्ये काहीतरी कॅल्क्युलेशन झालेलं असतं आणि ते इथं दिलेलं असतं. याच्यामध्ये गुणाकार होणार, त्याची दुप्पट होणार, कधी कधी गुणाकार होऊन डायरेक्ट इथे लिहिणार, कधी कधी ह्या दोन संख्यांचे वर्ग घेणार, त्या वर्गांचा गुणाकार किंवा त्या वर्गांची बेरीज इथे येणार.